महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर आज 13 फेब्रुवारी रोजी औपचारिकपणे सत्ताधारी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. चव्हाण यांनी मुंबईत भाजपात प्रवेश केला तेव्हा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. मी आज भाजपच्या मुंबईतील कार्यालयात प्रवेश करत आहे. आज माझ्या नवीन राजकीय कारकिर्दीची सुरुवात आहे, असे 12 फेब्रुवारी रोजी काँग्रेस सोडणारे चव्हाण यांनी भाजपच्या प्रदेश मुख्यालयात जाण्यापूर्वी पत्रकारांना सांगितले. माजी मुख्यमंत्र्यांनी मात्र भाजपमध्ये प्रवेश करताना काँग्रेसच्या कोणत्याही कार्यकर्त्याशी किंवा त्यांच्या समर्थकांशी संपर्क साधला नाही, असे सांगितले. माजी मुख्यमंत्री SB Chavan यांचे पुत्र अशोक चव्हाण यांनी 12 फेब्रुवारी रोजी सांगितले की काँग्रेस सोडण्याचा त्यांचा निर्णय वैयक्तिक आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी आणि मिलिंद देवरा यांनी पक्ष सोडल्यानंतर अशोक चव्हाण या महाराष्ट्रातील दिग्गज नेत्याने काँग्रेसला रामराम केला. चव्हाण हे मूळचे मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील आहेत. 2014 ते 2019 मध्ये ते प्रदेश काँग्रेसचे अध्यक्षही होते. त्यांनी भोकर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले असून ते नांदेड लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदारही आहेत.